हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मी ज्योती आणि आपल्या चॅनलचं नाव आहे ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर. तर मी ताईंनो, सगळ्याच ताईंचं रिक्वेस्ट होती की व्हायरल साडीवरची ब्लाऊज ची भाई कशी आहे ती दाखवा आम्हाला, म्हणजे कशी ती स्टिच करतात ती. तर इथं पहा अशा पद्धतीने मी स्टिच केलेली आहे. मस्त अशी लटकन लेस लावलेली आहे. आणि ही साडी कुठून घेतलेली आहे माहिती आहे तुम्हाला, कारण माझा मिशो शॉपिंग हॉलचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. मी मिशोवरून ही साडी ऑर्डर केली होती आणि एक सख्या बहिणी सख्या जावा त्यांच्याकडून सुद्धा ऑर्डर केली होती. सो तुम्हाला दोन्ही पण दाखवल्या होत्या. आता इथं पहा अशा पद्धतीचा कपडा घेतला मी, फोल्ड केला आहे. आता त्याची उंची पाहू शकता तुम्ही मी किती घेतलेली आहे आणि रुंदी पण बघ पाहू शकता तुम्ही मी किती घेतलेली आहे. आणि वरतून आहे ना जे शोल्डरच्या साईडने आपण उंची घेतलेली आहे ना ती चारच इंच आणि अशी मत पद्धतीने आपण मध्ये कट करून घ्यायचा आहे. आणि जो खाली आहे ना तो आठ इंच उंची घेतली रुंदी घेतलेली आहे आणि पूर्ण उंची आपण तेरा साडेतेरा इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आता आहे ना जे उलटी साईड आहे ना त्या ब्लाऊज पीसची त्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप ट्रेंडी भाई आहे, खूप खूप व्हायरल झालेली साडी आहे ही. आणि खूप छान पद्धतीने अशी ही भाई दिसते ना, इतकी सुंदर दिसते ना. ज्यावेळेस तुम्ही वेअर कराल ना त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल, मी ज्यावेळेस वेअर करेल त्यावेळेस. तर इथं पहा अशा पद्धतीने मी आता लेस लगेचच लावून घेते. इथं पहा अशा पद्धतीची लटकन लेस आहे. तर ही लटकन लेससुद्धा मी मिशोवरूनच ऑर्डर केलेली आहे. ही लटकन लेस आणि ह्या साडीची लिंक मी ह्या व्हिडिओच्या खाली नक्कीच देईल, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा आणि तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही तिथून लिंकवरून ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुम्हाला पाच टक्के पाच टक्के डिस्काउंटसुद्धा मिळेल. सो अशा पद्धतीने आणि खूप छान अशा पद्धतीने ही लेस आहे. फक्त आपल्याला बसवताना व्यवस्थित केअरफुली बसवायची आहे. आता इथं वरतून आहे ना त्याला चटई लेसचा सुद्धा आकार आहे, तुम्ही वरतून सुद्धा बसवू शकता, पण मी वरतून नाही बसवली कारण मला वरतून आहे ना नंतर आहे ना त्याला थोडंसं वेगळं फिनिशिंग द्यायचं आहे. सो त्यासाठी म्हटलं वरतून थोडंसं वेगळं बसवावं, फक्त खालूनच लेस बसवली मी, वरून न दिसता फक्त लटकनच दिसतेत. तर आता इथं पहा अशा पद्धतीने आता इथं खालून आहे ना आपल्याला वरच्या साईडनी, आता इथं खालच्या साईडनी धरून आपल्याला खाली त्याचे तोंड आहेत ना, जे आपण लटकनची लेस लावलेली ना तसे प्लेटाचे तोंड करून आपल्याला अशा एक एक अर्धा अर्धा इंचाच्या प्लेटा आपण टाकून घेऊया. अशा पद्धतीने जितके आपल्याला बसत्यान तितके आपण त्या प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने दोन्ही पण साईडनी तशाच करायच्यात, आपल्याला खालच्या बाजूने त्याचे तोंड करायचेत. आता मी इकडनं सुद्धा तुम्हाला दाखवते, खालच्याच बाजूने त्याचे तोंड करायचं आहे. आणि खूप छान पद्धतीने हे सगळं व्यवस्थित खूप छान अशी भाई होणार आहे. तुम्ही पुढे पाहालाच, मी तुम्हाला ऑलरेडी एक तयार केलेली भाई दाखवलेली आहे मी आणि अशा पद्धतीने आता मी दुसरी पण भाई तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला जी आपण भाई शॉर्ट भाई आपली जी नेहमीची असते ती भाई आपल्याला ऑलरेडी तयार करून घ्यायची असते. ते आता मी अगोदरच तयार करून घेतलेली आहे, ती काही तुम्हाला मी दाखवलेली नाही तयार करताना, कारण नेहमीचीच असते ते. आता इथं पहा जरा पातळ वाटत होते मला लटकन, म्हणजे थोडेसे लांब लांब, तर तुम्ही अशी डबल लेससुद्धा लावू शकता जेणेकरून छान दिसेल. मी बॅक नेकला अशीच लावलेली आहे, तर बॅक नेकचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा हे आणि चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आता इथं पहा अशा पद्धतीने कट मारलेला आहे भाईला आणि ही भाई मी तयार करून घेतलेली आहे. ह्या भाईला सुद्धा मी खाली अस्तर लावलेला आहे आणि नेहमीप्रमाणे आपण जशी भाई तयार करतो तशीच. आता ह्या भाईला लेस पण आलेली होती खाली, पण लेसचा मी वापर इथं नाही केला, कारण मी लेसचा वापर गळ्याला, बॅक नेकला आणि फ्रंट नेकला केलेला आहे. आणि खूप सुंदर असा ब्लाऊज हा सुद्धा मी टीच केलेला आहे याच्यावरचा, तर तुम्ही नक्कीच पाहा तो सुद्धा व्हिडिओ. आता इथं पहा मी फोल्ड करून घेतले मध्यपासून आणि जो आपल्याला आकार आहे ना तिथून आपण मुंडा खोलीला चार इंच दोन्ही पण साईडनी चार चार इंच आतमध्ये येऊन आपल्याला ही भाई जोडायची आहे. पाहू शकता तुम्ही अगदी स्टेप बाय स्टेप आणि छान पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगत आहे. आणि आता जे आपला इकडचा कोन आहे ना त्या कोनापासून आपल्याला जे जॉईंट करत जायचं आहे ना, तर आपल्याला जितकं आपण कट मारलेला आहे ना मेन जाग्यावर तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जे आता एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे ना तो सुद्धा आपल्याला इथंच प्लेटा टाकून गुंतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि जो आपल्याला साडीवरच्या कपड्याचा आणि आपण तयार केलेल्या भाईचा दोन्ही पण आपण कट मारलेले होते ना, ते कटावर कट व्यवस्थित आले पाहिजे जेणेकरून भाई इकडं तिकडं जाणार नाही आणि एकदम परफेक्ट अशी बसेल. सो अशा पद्धतीने आता मी हे सुद्धा करून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आणि किती छान अशी फिनिशिंगमध्ये आपण ही भाई जोडून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. आता हे जे काही एक्स्ट्राचं थोडेफार कोन आलेले असतात ना वरी ते कट करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि पाहू शकता तुम्ही किती छान अशी तयार झालेली आहे आपली भाईची फ्रिलची भाई. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण जॉईंट करू ना ब्लाऊजला त्यावेळेस खूप सुंदर दिसणार आहे. आणि हे ब्लाऊज आणि हीच साडी घालून मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकणार आहे, रील्ससुद्धा टाकणार आहे. तर प्लीज अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणीसोबत. आणि अशाच नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन व्हिडिओ, शॉपिंग व्हिडिओ सगळेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. आणि आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जाता जाता एक लाईक नक्की करा.